तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बनवायचे शेंगदाण्याची पोळी. तर मित्रांनो, ही शेंगदाण्याची पोळी आपल्याला गुळामध्ये बनवावे लागतात आणि गुळामध्ये बनवल्याने एकदम चवदार होतात. तर या शेंगदाण्याच्या पोळ्या कशा बनवायच्या तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता लगेच शेंगदाण्याच्या पोळ्या बनवायला करूया सुरुवात. तर पहा मित्रांनो, एवढे आम्ही शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे आपल्याला आता भाजायचे आहेत. तर आपण आता हे शेंगदाणे भाजून घेऊ. तर पहा आता येथेच तव्यावरतीच हे शेंगदाणे आम्ही भाजणार आहोत. तर हे आम्ही अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आपल्याला शेंगदाण्याच्या पोळ्या बनवायला आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यावे लागतात. थोडेसे लालसर असे भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे, म्हणजे चांगले चवदार शेंगदाणे पोळी तयार होते. तर आपण आता भाजून घेऊ शेंगदाणे. तर पहा मित्रांनो, आता पाच ते सहा मिनिट झालेले आहेत आणि शेंगदाण्यांना आता लाल कलर आलेला आहे. तर पहा लालसर झालेले आहेत आता आणि हे शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत आता आणि हे आता काढून घ्यायचे आहेत. तर आता शेंगदाणे गार झालेले आहेत आणि हे शेंगदाणे आपल्याला आता चोळून घ्यायचे आहेत. तर पहा त्याचे टरफल असे काढायचे आहेत. तर पहा आता आमचे शेंगदाणे हे चोळून झालेले आहेत. तर सगळे टरफल काढून झालेले आहेत आता. आणि मित्रांनो, अर्धा किलो शेंगदाण्यांसाठी आम्ही एवढा गूळ घेतलेला आहे. तर साधारण अडीचशे ते तीनशे ग्रॅम हा गूळ असेल. तर पावशेरला थोडा जास्त गूळ घेतलेला आहे अर्धा किलो शेंगदाण्यांसाठी. तर हा गूळ आपण कमी जास्त हे वापरू शकता. तर आपल्याला हे शेंगदाण्याच्या पोळ्या गुळामध्येच बनवायचे आहे आणि आता हे दळून घेणार आहोत आम्ही. तर आता हे शेंगदाणे आणि गूळ एकत्रितच दळायचं आहे आपल्याला मिक्सरमध्ये किंवा आपण खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटू शकता. तर आता हे शेंगदाणे आणि गूळ आपण एकत्रित दळून घेऊ. तर पहा मित्रांनो, आम्ही आता हे मिक्सरमध्ये दळून घेतलेले आहे शेंगदाणे आणि गूळ एकत्र. तर गूळ आणि शेंगदाणे एकत्र दळल्यामुळे थोडं ओलसर झालेलं आहे. तर इकडे गव्हाचे पीठ मळून ठेवलेले आहे. तर हे पीठ आम्ही आधीच मळून ठेवलेले आहे. तर आपण आता पोळ्या बनवून पाहणार आहोत.
तर पहा मित्रांनो, आपल्याला पोळी बनवण्याआधी थोडंसं लाटून घ्यावं लागतं. तर यामध्ये आता पुरण भरायचे आहे. तर पुरण आमचं थोडं ओलसर झालेलं आहे. तर आपण हरभऱ्याच्या डाळीची सुद्धा अशाच पोळ्या बनवतो, तर तसेच आपल्याला बनवायचे आहेत शेंगदाण्याच्या पण. तर पहा, खूप भारी अशा पोळ्या लाटता पण येतात. तर पहा, पोळी आता लाटून झालेली आहे आणि याला थोडंसं तेल लावून तव्यावरती भाजायचे आहे. तर एका बाजूने भाजलेले आहे आता. आणि मित्रांनो, आता आम्ही या सगळ्या पोळ्या अशाच बनवून घेणार आहोत. तर पहा, असे आपल्याला लाल कलर येईपर्यंत भाजायचे आहे. तर पहा मित्रांनो, अशा आपल्याला शेंगदाण्याच्या पोळ्या ह्या बनवायच्या असतात. तर एकदम साधे आणि सोप्या पद्धतीने. तर पहा, एकदम मस्त झालेले आहेत. तर मित्रांनो, एकदम मऊ झालेले आहेत या शेंगदाण्याच्या पोळ्या.